शाहूवाडी तालुका रहिवासी प्रतिष्ठान आयोजित सातवा वर्धापन दिन व स्नेह मेळावा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण इथं जमलेलो आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 18 जानेवारी रोजी म्हणजे उद्या मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात प्रतिष्ठानतर्फे साजरा होणार आहे. यासाठी प्रतिष्ठानचे प्रमुख मार्गदर्शक आणि आधारस्तंभ कृष्णा दगडू पाटील साहेब हे पुढील तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा सविस्तरपणे सांगतील. बोला.
नमस्कार, मी कृष्णा पाटील. शाहूवाडी तालुका रहिवासी प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये आपलं काम करत आहे. या प्रतिष्ठानचा प्रत्येक वर्षी एक स्नेह मेळावा असतो. त्याच माध्यमातून उद्या रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 ला आपला सातवा वर्धापन दिन आणि स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या माता भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशा प्रकारे आहे की संध्याकाळी 4 वाजता कार्यक्रम सुरू होईल. करवीर निवासिनी अंबाबाईच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून डोंगरच्या ज्योतिबाला नमन करून या कार्यक्रम सुरू होणार आहे. यावेळेस प्रतिष्ठानमध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक कोल्हापूर नगरीमधल्या अंबाबाईची प्रतिकृती या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर आपण कोल्हापूरचं ज्योतिबाचा एक प्रतिकृती या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शाहूवाडी आणि कोल्हापूर जिल्ह्याची शान शालिनी पॅलेस या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी 4 वाजता होणार आहे. दीप प्रज्वलन आणि महापुरुषांना वंदन करून हा कार्यक्रम सुरू होईल. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होणार आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आमच्या कल्याणमधील शिवसेनेचा बुलंद आवाज सन्माननीय महेशदादा गायकवाड, नवनिर्वाचित नगरसेवक यांचाही सत्कार सोहळा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून उद्या आपण करणार आहोत. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या सर्व माता भगिनींना एक लकी ड्रॉच्या माध्यमातून 51 लकी ड्रॉ, त्यामध्ये पहिला लकी ड्रॉ हा वॉशिंग मशीन असणार आहे. अनेक गृहोपयोगी वस्तू या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लकी ड्रॉच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या आलेल्या सर्व मान्यवरांचे सन्मान या ठिकाणी होणार आहेत. त्याचबरोबर आपण आलेल्या सर्वांना स्नेहभोजनाचं सुद्धा निमंत्रण या आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपण देऊ इच्छितो. येणाऱ्या सर्व शाहूवाडी तालुक्यातील प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक माता भगिनींचा या ठिकाणी सन्मान होणार आहे आणि तुम्ही उद्या या कार्यक्रमात सर्वजण याल ही अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. इथे आपण एवढ्या 400 किलोमीटरवरून इथे येऊन सर्वांनी ही संघटना स्थापन केली आणि ज्यांनी या रोपटं लावलं त्याचं आज मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आणि एवढ्या लांब येऊन सर्व एकत्र कार्यक्रम करणं एवढं सोपं नसतं. याच माध्यमातून हे सर्व महिला, जेंट्स सर्व एकत्र येऊन, मान्यवर एकत्र येऊन हा कार्यक्रम आपण सर्वांनी मोठ्या उत्साहात करून सर्वांचा हा कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे आणि आपण सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.